त्याप्रमाणे श्री विजय सरदेसाईन उमेता असताना पहिली लक्षात तो पहिली काँग्रेसी आणि काँग्रेसी बावीस आमदार येऊन सुद्धा सुद्धा काँग्रेसीन एम जी पी सोडल्या हे पहिली जरा हा गोष्टी विचारता की मेजॉरिटी येऊन सुद्धा आणि मोगो पक्ष किती फडण एकोणीस एकोणीशे नव्व्या धावला मोठं नंबर दोन जर प्रत्येक पक्षात खचं असो मागे बी जे पी असू काँग्रेस असू अदर पक्ष असू त जर बावीस मेळे जर तांत्रा दुसऱ्या पक्षाची गरज किती असतात प्रश्न दुसरो आलेबाय कोलेबाय घेऊन सरकाराकडल्या दिसतात स्वतः कार्यकर्ते तयार करून आजपर्यंत मोगोन स्वतचे कार्यकर्ते तयार करून आमदार केले ह्या लोकांनी स्वतचे कार्यकर्ते तयार करून आमदार करू भारतीय जनता पक्षान स्वतचे कार्यकर्ते करून आमदार केले के काँग्रेसीन केल्या आलेबाई पालेबाई आता सुद्धा विजय सरदेसई करता सेम थींग वडील उमेदवार जे खर पडलेले आसा घेवन तो एक मोठ एक माळ मारपाक मार सोदता तशांनी पक्ष वाडना mm -hmm. पक्ष जाल्यार ज्या एकठांय एक करपाक जाय बरे कार्यकर्ते तयार करून मुख्य हवे केले आणि त्याखिरूच कार्यकर्ते किती किती करता आमदार झाले नंतर किती कितें करता हे डिसिजन ही घेऊन हा जे एकोणीसशे नव्याण्णव आमदार जालो तेन्ना म्हाकाय अशें मंत्रीपद रोखडेंच आयिल्लें पूण हांवें सांगलें ना पयले पहिल्या टमान मंत्रीपद गेला दुसऱ्याक दिया म्हणून जेन्ना दिपक आमदार जालो तेन्ना दिपकानूय झालो तेपकां टमाना हे जे आतां किंवा कितें उलयता पळय ते सगळे चांगली उडिल गोष्टी त्यांच्या त्यांनी आम्ही दोघांनी पहिल्या टमा के आमदार घे असा मंत्रिपद किंवां कांयच काहीच घेऊना नबर दोन हो जो विशय आसा पळय आम्ही जर ठरला कारण आमचे आमदार निवडून आल्यानंतर दुसरे पक्षात वता आणि त्या खातून बदली झाली नंबर तीन जो आमदार आमकां सोडून वता ताजे एक्शन जाऊ हे पक्षाचे कर्तव्य असं फालजकाळी तो काँग्रेसचो आमदार आसूं किंवा बी जे पीचो आमदार फाल सकाळी जर सोडून गेलो जाल्यार काँग्रेसी जेन्ना आठ आमदार सोडून गेले त्यांनी किती केलें त्यांनी डिस्कॉलिफिकेशन नोटीस देऊन त्यांचे डिस्कॉलिफिकेशन जातले आणि होष्टी न करपा खातीर आम्ही पहिलीच रूल केले रूल करूं ना तो रूल करपी आज आमच्यात ना रूल दोन हजार साता पयलींचो पहिलीच तांकां खबर ना कोण कोण ते उलयता काल तो संजीव नायक कितें तरी उलयलो हे रूल हांवें करूं ना सुनील सुदीन ढवळीकरांचे रूल नाही सुदीन ढवळीकरांकर्ते घडले आणि अजून कार्यकर्ते घडवतो ते सगळे समाजातले कार्यकर्ते एकून या फुडले इलेक्शन तयारी केली आहे आमचे कार्यकर्ते आहात पळ ते आता घडतले याच्या पुढे असं लक्षात सर सत्तावीसांकडे म्हटलं की तो सहभाग येणाऱ्या सरकारात आखचं ना म्हणून नंबर एक म्हणजे मगो पक्ष जनमनशाचा पक्ष असा बाबूसाहेब बांदोडकर स्थापन केला पक्ष असा ताका कोणाचा हात लाग किंवा ताका सोपव ही भाषा करत मनीस सोपले